नमस्कार, लॉ पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जमिनीच्या मालकी हक्काचे पुरावे काय आहेत या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. जमिनीचे मालकी हक्क सांगणारे पुराव्यामध्ये 1 नंबर खरेदी खत हे जमिनीचे मालकी हक्क सांगते. 2 सातबारा, त्यामध्ये गाव नमुना मालकी हक्क 7, नमुना 12 पिकांचा नमुना हे सांगते. 3 वर्ग 1 शेतकरी स्वतः मालक आहे हे सिद्ध करते. 4 खाते उतारा म्हणजे 8 एका व्यक्तीच्या नावावर एका गावात किती आणि किती जमीन आहे त्याची माहिती या उतारामध्ये कळते. 5 मोजणी नकाशे, मोजणी नकाशानुसार आपल्याला हद्द कळते, त्या जमिनीचे क्षेत्रफळ किती आहे, जमिनीच्या आजूबाजूला कोणते गट आहेत याची माहिती मिळते. 5 जुन्या न्यायालयीन जमिनीचे कागदपत्रे, त्यानुसार आपला अधिकार सिद्ध होतो. 6 प्रॉपर्टी कार्ड, प्रॉपर्टी कार्डमध्ये आपल्याला मूळ गावठाणामधील बेघर शेती मालमत्ता कळते प्रॉपर्टी कार्डनुसार. हे आहेत जमिनीचे मालकी हक्काचे पुरावे. या आणि अशा अनेक माहिती सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.